नमस्कार, मी सुनील जावडेकर. आजच्या आपल्या या वन Maharashtraच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजच मंत्रिमंडळाची खातेवाटपाची यादी जाहीर झाली आहे आणि या खातेवाटपामध्ये जसं एकनाथ शिंदे, मुख्यमंत्र्यांची एकनाथ शिंदेची शिवसेना जी आहे, तर शिवसेनेला या खातेवाटपामध्ये एकच राज्यमंत्रीपद मिळालं होतं. त्याला स्वतंत्र कार्यभार दिलेला आहे, मात्र ते एकच आहे. आणि त्यावरून आज दिवसभर शिवसेनेमध्ये, राष्ट्रवादीमध्ये देखील आणि त्याच्या प्रत्युत्तरादाखल भाजपमध्ये देखील महायुतीतलं वातावरण हे काहीसं आज जरा तणावपूर्ण होतं. तर आपण आज जो विषय करणार आहोत तो आहे की भाजपकडनं खरोखरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवरती केंद्रीय मंत्रिमंडळाच्या मंत्र्यांच्या खा वाटपामध्ये कशा प्रकारे अन्याय होतो आहे किंवा कशा प्रकारे अन्याय झाल्याचं दिसत आहे हे आपण मांडणार आहोत. याच्यासाठी मी पाच मुद्दे आपल्यासमोर मांडतोय की एकनाथ शिंदे हे भाजप बरोबर असल्यामुळे भाजपला महाराष्ट्रामध्ये कसा लाभ झालेला आहे. जर यावेळची लोकसभा निवडणूक लक्षात घेतली तर त्यातलं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रापुरतं जर लक्षात घेतलं तर मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण ह्या दोन्हीही आरक्षणाच्या मुद्द्यांवरून दोन्ही समाजांमध्ये प्रचंड संतापाची लाट होती. ह्या लाटेचा फटका जो आहे तो केंद्रातील सत्ताधारी पक्ष म्हणून किंवा केंद्रातील दहा वर्षाचं सरकार ज्या भारतीय जनता पक्षाने चालवलं त्या भारतीय जनता पक्षाला या दोन्ही आंदोलनांचा मोठा फटका बसला. आणि त्यातही विशेष आपण जर म्हणायचं झालं तर मराठा आरक्षण जे होतं की जे मनोज जरांगे यांनी उभं केलं, या मनोज जरांगे फॅक्टरचा खूप मोठा फटका भारतीय जनता पक्षाला बसला. हे एकीकडे चित्र असताना म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये देखील मराठा समाजाचे नेते आहेत, मात्र तरी देखील महाराष्ट्रातलं भाजपचं नेतृत्व हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होतं आणि त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष म्हणून चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे होतं. त्याचबरोबर स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातले अठ्ठेचाळीस मतदारसंघांमध्ये अधिकाधिक जागा या भाजपला तसेच भाजपबरोबर असलेल्या मित्रपक्षांना कशा जिंकता येशी येतील यासाठी मोठ्या प्रमाणावरती इथे प्रचारसभांचा धडाका लावलेला होता. हे जर आपण लक्षात घेतलं तर भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातनं सर्वाधिक यश अपेक्षित होतं, ते मिळालं नाही. याचा सर्वात प्रमुख कारण जे आहे ते मराठा आरक्षण, मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि मनोज जरांगे हे असल्याचं लोकसभेच्या निकालावरून स्पष्ट झालं. आता एकीकडे हे चित्र असताना दुसरीकडे आपण जर बघितलं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, ते भारतीय जनता पक्षाच्या पाठबळावरती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि विशेष म्हणजे स्वतः ते मराठा समाजाचे आहेत. त्याच्यामुळे जो फटका महाराष्ट्रामध्ये भाजपच्या उमेदवारांना मराठा समाजाच्या नाराजीचा बसला तो फटका एकनाथ शिंदे यांना बसला नाही. एकनाथ शिंदे यांनी महायुतीबरोबर मराठा समाज हा किमान शिवसेनेच्या जागांपुरता तरी आपल्याकडे कसा राहील याची पूर्णपणे काळजी घेतली आणि त्याचा परिणाम असा झाला की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री म्हणून किंवा त्यांचा त्यांच्याकडे आलेला पक्ष जरी तो रेडीमेड असल्याची टीका विरोधक करत असले तरी देखील एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकसभा निवडणुकीला स्वतःच्या नेतृत्वाखाली सामोरे जाण्याची एकनाथ शिंदे यांची ही पहिलीच वेळ होती. आणि अशा वेळेला एकनाथ शिंदे यांनी ज्या पंधरा जागा महाराष्ट्रात लोकसभेच्या लढवल्या महायुतीमधून, तर त्या पंधरापैकी सात ठिकाणी शिवसेनेला चांगल्यापैकी यश मिळालं. आता या यशामध्ये मराठा समाजाचा वाटा मोठा आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांचा जो काही एक वारू उधळला होता महाराष्ट्रामध्ये आणि या वारूला रोखण्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सपशेल अपयश आलं असं आपल्याला निवडणुकीच्या निकालावरून दिसतं. तर उद्धव ठाकरेंचा हा जे काही चौफेर घोडदौड चालू होती ही ह्या घोडदौडीला ब्रेक लावण्याचं काम देखील एकनाथ शिंदे यांनीच केल्याचं दिसून येतं. कारण की शिंदे यांनी पंधरा जागा लढवल्या आणि त्यातल्या सात जिंकल्या. त्या सात जागांमध्ये जर आपण हे केलं तर ठाणे आहे, कल्याण आहे, संभाजीनगरची जागा आहे, मराठवाड्यामधली बुलढाणा आहे, कोल्हापूरच्या इथे हातकणंगले आहे. या ज्या जागा होत्या मुंबई आणि ठाणे याच्या पलीकडच्या जागा होत्या या. आणि जसं आपण म्हणतो की एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व हे ठाण्यापुरतं मर्यादित होतं, परंतु मुख्यमंत्री म्हणून जेव्हा त्यांना काम करण्याची गेली दोन वर्ष संधी मिळाली, या संधीचा पुरेपूर उपयोग मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेच्या वाढीसाठी केल्याचं स्पष्टपणे याच्यात दिसून येतं. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आपल्याला याच्यात वाटतो तो म्हणजे ज्याप्रमाणे उद्धव ठाकरे महाराष्ट्रभर सभांचा धुरळा उडवून देत होते आणि त्याचा मोठा फटका भाजपला बसत होता, त्याचबरोबर शरद पवार आणि काँग्रेस हे जे महाआघाडीमधले दोन पक्ष होते, या दोन पक्षांनी देखील म्हणजे विशेषतः शरद पवार यांनी देखील सरकारविरोधात मोठ्या प्रमाणावरती नाराजी जी होती ती वाढीस कशी लागेल आणि सरकारविरोधातली ही नाराजी महाआघाडीच्या पथ्यावर कसं पडेल याचं पूर्णपणे नियोजन केलेलं होतं. आणि त्यामुळेच शरद पवार यांनी महाआघाडीमध्ये दहा जागा लढवल्या, मात्र त्या दहापैकी सातही जागा या त्यांनी जिंकल्या. या एकूणच महाआघाडीचा हा जो काही एक प्रचाराचा जोश होता, हा जोश हा पूर्णपणे भाजप विरोधी होता. त्याला मराठा आरक्षणाची, ओबीसी आरक्षणाची, तसेच देशातील आणि महाराष्ट्रातील मुस्लिम मतदारांची आणि त्याचबरोबर राज्यघटना बदलण्याचा जो काही मुद्दा विरोधकांनी या वेळेला खूप जोरदारपणे चालवला होता, या सगळ्या मुद्द्यांची एकत्रित बैठक बसली आणि ती पूर्णपणे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात होती. मात्र एवढा मोठा विरोध भारतीय जनता पक्षाला असून देखील आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की एकनाथ शिंदेंनी याच एवढ्या मोठ्या निगेटिव्ह आणि नकारात्मक वातावरणामध्ये पंधरापैकी सात जागा पहिल्याच खेपेला निवडून आणल्या. इथे प्रश्न एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाचा उदात्तीकरण करण्याचा नाही, मात्र तथापि त्यांनी जी मेहनत घेतली ती मेहनत देखील लक्षात घेतली गेली पाहिजे. हा आपल्या या व्हिडिओचा सांगण्याचा मुख्य हेतू आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेचा फार मोठा परिणाम यावेळी लोकसभा निवडणुकांवर दिसून आला. जरी भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातील आणि देशातील जागा, म्हणजे देशातील जागा, महाराष्ट्रातील नाही पण देशातील जागा वाढलेल्या असल्या बहुमताच्या आसपास, तरी देखील ज्या काँग्रेसच्या जागा ज्या डबल झाल्या आणि त्याचबरोबर काँग्रेसबरोबर जे घटक पक्ष इंडिया आघाडीमध्ये सामील होते या घटक पक्षांना देखील याचा खूप मोठा लाभ झाल्याचं एकूण दिसून येतं. तर हा लाभ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला जिथे एकनाथ शिंदे यांचे उमेदवार होते तिथे कसा मिळणार नाही आणि मिळालाच तर तो कमीत कमी कसा मिळेल याची देखील काळजी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने घेतल्याचं याच्यामध्ये या निवडणुकीच्या निकालावरून आणि एकूणच उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जी मतं पडली त्याच्यावरून हे स्पष्ट होतं. दुसरा ह्याच्यातला आणखी एक मुद्दा येतो तो म्हणजे महायुतीमधला तिसरा घटक पक्ष जो आहे तो अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता. मुळात भारतीय जनता पक्षाला आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला अजित पवारांकडून आणि राष्ट्रवादीकडून मोठ्या अपेक्षा होत्या. त्या जर लक्षात घेतल्या तर त्या तुलनेमध्ये जेवढा लाभ अजित पवारांच्या पक्षांकडून होणं अपेक्षित होतं तेवढा फायदा ना भाजपचा झाला ना एकनाथ शिंदे यांचा झाला. यामध्ये शेवटी सांगण्याचा मुद्दा हाच आहे की महायुतीमध्ये भाजप विरोधात अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर मोठ्या प्रमाणावर असून देखील तो कंट्रोल करण्याचं काम एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेकरता केलं. त्याचप्रमाणे महायुतीतला दुसरा म्हणजे दुसरा घटक पक्ष जो आहे अजितदादांचा, त्याचा कोणताही तसा उपयोग हा भाजपला अथवा शिवसेनेला झाल्याचं दिसून आलं नाही. मात्र असं असून देखील महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांनी सात ठिकाणी लोकसभेमध्ये विजय मिळवला. असं असताना देखील शिवसेनेला केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये किमान एक तरी कॅबिनेट मंत्रिपद मिळणं अपेक्षित होतं. मात्र तसं न होता जर त्याची बोळवण राज्यमंत्रीपदावर केली जात असेल तर ती महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवरती कुठेतरी अन्याय करणारी आहे आणि हा अन्याय आजच्या दिवसभराच्या घडामोडींमधून शिवसेनेतून देखील व्यक्त झालेला आहे. जर महाराष्ट्रातलं आजचं आणि विधानसभेच्या वेळचं चित्र जर लक्षात घेतलं तर एकनाथ शिंदे यांच्यासारख्या लढाऊ नेतृत्वाची गरज जशी शिवसेनेला आहे त्याचबरोबर ती भारतीय जनता पक्षाला देखील यापुढच्या काळात अधिक राहणार आहे. त्याच्यामुळे शिवसेना आणि भाजप त्याचबरोबर अजितदादा यांचा राष्ट्रवादी पक्ष अशा महायुतीतल्या ह्या प्रमुख पक्षांमध्ये देखील मध्ये तरी योग्य तो सत्तेचा समतोल साधला गेला पाहिजे याची काळजी भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाला आणि त्याचबरोबर राज्यातील नेतृत्वाला देखील घ्यावी लागणार आहे.